सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, हजारो वर्षांपूर्वीच्या गुलामगिरीतून भारतीय जनतेची सुटका करून त्यांना आपले स्वतःचे स्वराज्य मिळवून देणाऱ्या घटनेला सहा जून दोन हजार पंचवीस रोजी तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत. तीनशे बावन्नव्या वर्षी स्वराज्याभिषेक दिनानिमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या यूट्यूब चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबलं नसेल तर बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे तेहतीस कोटी देवांची फलटण सुद्धा बाद होते. छत्रपती शिवाजी महाराज अशी घोषणा दिली की सर्वांच्या तोंडून आपसुकच जय उद्गार निघतात. छत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं नाव नाही तर बांधवांनो, तो जगण्याचा मूलमंत्र आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास आता सर्वांना माहीतच झालेला आहे. त्यांनी अफजल खानाचा कोतळा कसा बाहेर काढला, शाहिस्ती खानाची बोट कशी छाटली, एवढंच नव्हे आग्र्यावरून स्वतःची सुटका कशी करून घेतली वगैरे वगैरे. परंतु बांधवांनो, शिवाजी महाराजांचा जय जयकार फक्त त्यामुळे होतो का? तर तसे नाही. जगामध्ये अशा प्रकारचे पराक्रम गाजवणारे अनेक राजे झालेले आहेत, परंतु शिवाजी महाराजांनी एवढी लोकप्रियता, त्यांच्यावरील एवढी आस्था, एवढे प्रेम कुठल्याही राजाला आज तागायत लाभलेले नाही. आज शिवाजी महाराजांच्या जन्माला तीनशे पंच्याण्णव वर्षांहून अधिक काळ लोटून गेलेला आहे, परंतु शिवाजी महाराजांवरील जनतेचे प्रेम किंचितही कमी न होता यामध्ये उत्तरोत्तर वाढच होत चाललेली आहे. त्याचे कारण काय असावे? तर त्याचे कारण हे असावे की आपल्या भारतीय उपखंडात जी पुरातन सिंधू संस्कृती होती ती स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सहिष्णुता या तत्वांवर उभारलेली होती. परंतु त्यानंतरच्या कालखंडामध्ये आलेल्या परकीयांनी या आपल्या विविधतेने नटलेल्या सिंधू संस्कृतीमध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था स्थापित केली आणि माणसां माणसांमध्ये जन्मानुसार विषमता निर्माण केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही चतुर्वर्ण्य व्यवस्था नाकारून आपल्या पुरातन सिंधू संस्कृतीचे पुनर्जीवन केलेले आहे. त्यामुळे आजही संपूर्ण जनता स्वतःला शिवाजी महाराजांच्या ऋणी मानते आणि म्हणूनच ती जनता शिवाजी महाराजांचा जय जयकार सुद्धा करते. भारताच्या या वैभवशाली आदर्श संस्कृतीमध्ये हजारो वर्षांपूर्वी बाहेरून आलेल्या अनेक पराक्रम समूहांनी बदल घडवून त्यामध्ये विकृती घुसडलेली आहे. माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करणारी चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि त्या माध्यमातून आपल्या भारतीय संस्कृतीचे विकृतीन केले गेलेले आहे. त्यामुळे भारतातील एकता संपुष्टात आली. भारतातील जनता एकसंध न राहता वर्णव्यवस्थेमध्ये उच्च नीचतेमुळे, जातीभेदामुळे विभागली गेली. बांधवांनो, त्यामुळे परकीयांना भारतावर आक्रमण करणे सोपे झाले. त्यानंतर आलेल्या आक्रमणांनी आपल्या ताकदीच्या जोरावर आणि येथील वर्णव्यवस्थेतील जातीभेदांमुळे दुभागलेल्या, विस्कळीत झालेल्या लोकांवर, त्यांच्या प्रदेशावर आपली सत्ता प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. बांधवांनो, ते स्वतः स्वतःधीश बनले. आपल्या देशामधील लोकांतील पराक्रमी पण काही स्वार्थी, काही मजबूर लोकांना दुय्यम पदे देऊन त्यांच्याकरवी त्यांच्याच समूहातील लोकांवरती सत्ता गाजवण्यास बांधवांनो त्यांनी सुरुवात केली. विशेष म्हणजे या परकीय लोकांची स्वतःची वेगळी संस्कृती होती, त्यांची श्रद्धास्थानं वेगळी होती, तरीही त्यांनी जवळजवळ संपूर्ण भारतीय उपखंडावर सिंधू संस्कृतीच्या विपरीत परकीय विचारधारेची सत्ता प्रस्थापित केली. या सत्ताधाऱ्यांची संस्कृती सिंधू संस्कृतीच्या विरोधात असल्यामुळे ते लोक मूळच्या भारतीयांना आपले समजत नसत. त्यामुळे अशा या सत्ताधाऱ्यांकडून येथील मूळच्या लोकांवर नेहमीच अन्याय अत्याचार होऊ लागला. परंतु त्यांचे दुःख जपणारा कोणीच नसल्याने ही जनता अतिशय दुःखी कष्टी जीवन जगत होती. अशा या अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये शहाजी महाराज आणि जिजाऊ मातेच्या पोटी जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यापूर्वी शहाजी महाराज आणि जिजाऊंच्या चांगुलपणाची ख्याती रयतेला कळलेलीच होती. एक पराक्रमी सरदार शहाजी महाराज आणि धाडसी हुशार लढवय्या स्त्री जिजाऊ मासाहेब या मानवतावादी जोडप्याच्या पोटी नक्कीच एक शूर पराक्रमी आणि मानवतावादी दृष्टिकोन जपणारा राजाच निपजणार याची जणू रयतेला खात्रीच पटलेली होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासूनच रयत आपल्या उद्धारक जन्मात आलेली होती. आता आपले दुःख लाचारी नाहीशी होईल आणि स्वाभिमानानं सुखानं जगायला मिळेल या खात्रीपोटी मावळ भागातील रयत या भोसले कुटुंबियांच्या माग खंबीरपणे उभी राहिलेली होती.
बांधवांनो, मासाहेब जिजाऊंच्या आचार विचार संस्कारावर बाल शिवाजी मोठे होऊ लागलेले होते. त्यांना मावळातील त्यांच्यासाठी जीव देणारे सवंगडी मिळत गेले आणि हळूहळू शिवाजी महाराज शहाजी राजे आणि जिजाऊंच्या संस्कार आणि मार्गदर्शनाच्या जोरावर स्वराज्य स्थापनेकडे वाटचाल करू लागले. बांधवांनो, वयाच्या अगदी पंधराव्या वर्षी म्हणजे सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस या दिवशी कुमारवयातील छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वर किल्ल्यावर रायरेश्वराच्या समोर महादेवाच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि आपल्या सवंगडी मावळ्यांना सोबत घेऊन शत्रूंच्या ताब्यातील एक एक किल्ला त्यावेळेस छत्रपतींनी जिंकून घेतलेला आहे. प्रदेशावर रयतेला सुखी ठेवण्याच्या दृष्टीने आवश्यक असा कारभार करणारी व्यवस्था राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या काळी निर्माण छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करू लागले. शिवाजी महाराजांनी भारतीय संस्कृतीमध्ये स्वतंत्र, समता, बंधुता ही जी तीन मूल्य, ही जी मूल तत्व होती त्यामध्ये समान न्याय, संरक्षण आणि आवश्यक सोयी सुविधा अशी मूलभूत तत्वे जोडून राज्यकारभार करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक चढउतार सुद्धा बांधवांनो पाहायला मिळाले. आपल्याच काही लोकांच्या फितुरीने त्यांना तोंड द्यावे लागले. आपल्या धर्माचा मुक्ता आपल्या हाती घेणाऱ्या धर्मांधतेच्या विकृत विचाराला हाणून पाडावे लागले. आपल्या समाजातील महत्वाकांक्षी, स्वार्थी, विकृत मानसिकतेच्या लोकांशी त्यांना दोन हात करावे लागले. जीवावर उदार होऊन अनेक लढाया लढाव्या लागल्या. अनेक संकटांना छत्रपतींना तोंड सुद्धा द्यावे लागले. तरीही ते कधी मगले नाहीत. आपल्या रयतेसाठी एक चांगले राज्य निर्माण करायचे हे उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवून, प्रसंग डोळ्यांसमोर ठेवून दोन पावले मागे घेत परत मुसंडी मारून छत्रपती शिवाजी महाराज वेगाने पुढे जात होते. शिवाजी महाराजांच्या नियंत्रणात आला बराच मोठा मुलूक आलेला होता. आता स्वराज्य स्थापनेची घोषणा करणे आवश्यक झालेले होते. म्हणजे शिवाजी महाराजांनी स्वतःला राजा म्हणून अधिकृत मान्यता मिळवून घ्यायची होती. परंतु बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना राजा हे पद फक्त मिरवण्यासाठी किंवा फक्त स्वतःच्या आनंदात मजेत राहण्यासाठी हवे होते असे बिलकुल नाही. त्यांना चांगले स्वराज्य हे रयतेला सुखी करण्यासाठी स्थापायचे होते. शिवाजी महाराज आपल्या धर्मातील चांगल्या प्रथा परंपरांचे पालन करत होते. ज्या प्रथा परंपरा माणसांमध्ये भेद निर्माण करत होत्या त्या प्रथा परंपरा शिवाजी महाराजांनी मोडीत सुद्धा काढल्या.
त्यांनी सर्वांना समान वागणूक देण्यास बांधवांनो त्या काळी सुरुवात केली. जन्मानं कोणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नाही हे त्यांनी आपल्या कृतीतून त्यावेळेस आपल्याला दाखवून दिले. त्या काळातील प्रथा परंपरेनुसार राज्याभिषेक समारंभ आयोजित करणे आवश्यक होते. त्यावेळेच्या प्रचलित परंपरेनुसार त्याचा विधी करणं आवश्यक होते. परंपरेनुसार त्यासाठी त्याची माहिती असणारे, तो विधी करणारे लोक आवश्यक होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी काशीवरून गागाभट्ट नावाच्या पुरोहिताला बोलावून घेऊन भव्य असा राज्याभिषेक सोहळा त्या काळी करून घेण्याचे ठरवले होते. काशी स्थित गागाभट्टांकडून स्वराज्याभिषेक करून घेतल्यामुळे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ख्याती संपूर्ण भारतभर पसरायला आणि आणखी मोठी मदत झाली. किंवा त्याच कारणासाठी शिवाजी महाराजांनी गागाभट्ट यांना बांधवांनो काशीवरून बोलावून त्यांच्या उपस्थितीमध्ये आपला राज्याभिषेक करून घेतलेला होता. आणि तो दिवस होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. रायगडावर भव्य समारंभामध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अतिशय मोठ्या उत्साहाने, मोठ्या थाटात, आनंदाने पार पडला. शिवाजी महाराज आता छत्रपती शिवाजी महाराज झालेले होते. छत्रपती म्हणजे मोठेपणासाठी फक्त स्वतःच्या डोक्यावर छत्र धारण करणारा राजा एवढ्या पुरते ते मर्यादित नव्हते, तर ते आपल्या रयतेच्या डोक्यावर संरक्षणाचे छत्र धरणारा असा छत्रपती शिवाजी महाराज असा त्याचा अर्थ होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील संपूर्ण रयतेचे जीवन सुखी समाधानी करण्याबरोबरच त्यांच्या संरक्षणाची संपूर्ण जबाबदारी ही स्वीकारलेली होती आणि ती यशस्वीपणे पार पाडली सुद्धा. बांधवांनो, शिवाजी महाराजांचे स्वराज्य सर्वांना आनंदाने सन्मानाने जगण्याचा स्वातंत्र्य देणारे, सर्व जातीमधील माणसामध्ये भेदभाव न करता सर्वांमध्ये समता प्रस्थापित करणारे, त्याचप्रमाणे प्रत्येकाने एकमेकांशी बंधुभावाने वागणारे, बंधुतेवर आधारित होते. हे तर आपल्या सिंधू संस्कृतीचे मूल तत्व होते. परंतु यामध्ये शिवाजी महाराजांनी सर्वांना समान न्याय, सर्वांना समान संरक्षण, सर्वांना समान संधी आणि सर्वांना समान सुखसोयी देणारे राज्य निर्माण केले. शिवाजी महाराजांनी आयुष्यात कधीही कोणावरती अन्याय अत्याचार केलेला नाही, कधीही सत्तेचा दुरुपयोग करून स्वतःच स्वार्थ साधलेला नाही. बांधवांनो, रयतेला सुखी करण्यासाठीच त्यांनी आपला संपूर्ण आयुष्य खर्च केलेला आहे. म्हणून आपण आज शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो. अशा या थोर महापुरुषाचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी बांधवांनो निधन झाले. शिवाजी महाराजांना फक्त पन्नास वर्ष आयुष्य लाभले. तरी जोपर्यंत ही पृथ्वी आहे आणि या पृथ्वीवरील माणूस असेल तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बांधवांनो जिवंत राहील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर आपल्या देशात बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. भारतात व्यापारी म्हणून आलेल्या इंग्रजांनी काही वर्ष आपल्या देशावर राज्य केले, परंतु शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून परत एकदा क्रांती होऊन देश इंग्रजांपासून मुक्त झाला, स्वतंत्र झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या मूलतत्वांना आधार मानून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूलतत्वांवर आधारित भारताचे संविधान लिहिले. बांधवांनो, आज आपण त्या संविधानाच्या माध्यमातून सुखी, समाधानी आणि प्रगतीचे जीवन जगत आहोत. अशा या थोर पराक्रमी महामानवाला या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. स्वराज्याभिषेक दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.